नमस्कार. आजच्या कथेचे नाव आहे किल्ली हरवली. आज रखमाबाईंच्या घरातील वातावरण एकदम तंग झाले होते. त्यांच्या चौसोपी वाड्यात एकच शोध मोहीम चालू होती. वाड्यातील पंचवीस तीस माणसं एकदम एकसाथ एकच वस्तू शोधत होती, ती म्हणजे रखमाबाईंची किल्ली. ही किल्ली होती रखमाबाईंच्या खोलीतील फडताळातील कपाटाची. मोठी, रेखीव, ठसठशीत व लोखंडाची किल्ली होती ती. बरं, ती नुसती किल्लीच नव्हती, तर तिला एक गोल मोठी लोखंडी रिंग सुद्धा होती. अशी वाडा प्रसिद्ध किल्ली होती ती. त्या किल्लीचे दर्शन इतरांना केवळ लांबूनच होई. आणि होणार तरी कसे? ती किल्ली कायम रखमाबाईंच्या कमरेला जी छोटी पिशवी बांधलेली असे त्यामध्ये असे. रखमाबाईंच्या त्या छोट्या पिशवीत तंबाखू, चुना व ती भारदस्त किल्ली एवढाच ऐवज असे. रखमाबाई ती किल्ली कधीही कोणाच्या हातात देत नसत. देतील तरी कशा? त्यांच्या कपाटात फार मौल्यवान ऐवज असे आणि रखमाबाईंचा घरातील कोणावरच विश्वास नव्हता. अगदी त्यांचे तीन लेक, तीन सुना, एक पतिदेव, दोन लेकी यांच्यावर पण त्यांचा विश्वास नव्हता. असं काय होतं त्यांच्या कपाटात? त्यांच्या कपाटात असे बिस्किटांचे पुडे, दूध, दही, साखर, साजूक तूप, निरमा, खोबरे, शेंगदाणे व मसाले असे किराणा सामान. रखमाबाईंना तीन सुना होत्या. त्या होत्या शेवंता, राधा व सुरेखा. रखमाबाईंच्या मते त्यांच्या तिन्ही सुनांची किंमत मोलकरणीपेक्षा कमी होती. त्यांचा त्यांच्या सुनांवर अजिबात विश्वास नव्हता. आपल्या सुना केवळ उधळमाधळ करण्यासाठीच या घरात आलेल्या आहेत असे रखमाबाईंचे ठाम मत होते. त्यामुळेच त्या किराणा सामानातील महत्त्वाच्या वस्तू त्यांच्या कपाटात कुलूप बंद करून ठेवत. स्वयंपाक करताना त्यांच्या सुनांना यातील काही सामान लागले तर रखमाबाई आपल्या कपाटाचे कुलूप उघडत व अगदी मोजून मापून सामान त्यांना देत. समजा त्यांच्या सुनेला भाजीला शेंगदाणे लागत असतील तर रखमाबाई तिला कपाटातून मुठभर शेंगदाणे काढून देत व परत कपाटाला आपले लोखंडी दणकट कुलूप लावत. तीच गोष्ट धुण्याची. नदीवर कपडे धुण्यासाठी जाताना त्यांची सून बादली घेऊन रखमाबाईंच्या खोलीत येत असे. मग रखमाबाई वैतागाने त्यांच्या कपाटाचे कुलूप उघडत व अगदी थोडीशी निरमा पावडर त्या बादलीत टाकत.
आता एवढ्याशा निरमा पावडरीत पंचवीस तीस माणसांचे धुणे कसे धुवायचे या विचाराने त्यांची सून कासावीस होत असे. पण तिच्या अंगी सासूला काही बोलण्याची हिंमत नसे, कारण रखमाबाईंचा दराराच तेवढा असे. रखमाबाईंची तिन्ही मुले विजय, अनिल व नारायण जेवायला बसली की त्या फार उदार होत. त्या लगेच त्यांच्या फडताळातील कपाटाचे कुलूप उघडून साजूक तूप व दही बाहेर काढत व त्यांच्या धाकट्या सुनेला सुरेखाला म्हणत, सुरेखा, माझ्या तिन्ही लेकांना वाटी वाटी भरून दही दे आणि त्यांच्या भातावर हे तूप बी वाढ. मग सुरेखाने दही व तूप वाढताच लगेच ते दही व तूप रखमाबाईंच्या कपाटात कुलूपबंद होत असे. त्यांच्या गरीब बिचाऱ्या सुनांना कधीच दही तूप खायला मिळत नसे. त्या बिचाऱ्या अगदी आपले मन मारून जगत असत. जेव्हा दही खूप आंबट होई व साजूक तूप खवट होई तेव्हा रखमाबाई अगदी उदारपणाचा आव आणून ते आपल्या तिन्ही सुनांना खायला देत. पण ते एवढे खराब झालेले असे की त्यांच्या सुना ते खाऊ शकत नसत. रखमाबाईंच्या या वागण्याला त्यांच्या सुना फार वैतागलेल्या होत्या. पण त्या बिचाऱ्या बोलणार तरी कोणाला, कारण त्या तिघींच्या नवऱ्यांचे पण त्यांच्या आईपुढे काहीच चालत नव्हते. कधी घरी पाहुणे रावळे आले की ते येताना फळं बिस्किटांचे पुडे आणत, पण ते लगेच रखमाबाईंच्या कपाटात बंद होत. ती फळं बिस्किटं मग रखमाबाई त्यांच्या लाडक्या मुलामुलींना व नातवंडांना देत, स्वतः पण खात, पण त्यांच्या सुनांना मात्र यातील काहीच देत नसत. आणि एक दिवस ती अघटित घटना घडली. वेळ सकाळची. रखमाबाईंच्या तिन्ही सुना शेवंता, राधा व सुरेखा स्वयंपाकात गर्क होत्या. शेवंता भाजी करत होती. तिला भाजीसाठी शेंगदाणे हवे होते, म्हणून ती रखमाबाईंकडे गेली. रखमाबाईंनी आपल्या कमरेची छोटी पिशवी काढली, पण काय आश्चर्य, त्यांच्या पिशवीत कपाटाची किल्लीच नव्हती. मग मात्र रखमाबाई हादरल्या, कावऱ्या बावऱ्या झाल्या, काळजीत पडल्या. त्यांनी शेवंताला त्यांच्या खोलीत सर्वत्र किल्ली शोधायला लावले, पण छे, तिला काही किल्ली सापडली नाही. अगं बाई, कुठं गेली माझी किल्ली? म्या तर कायम माझ्या पिशवीतच ठेवते माझी किल्ली. आता काय करावं बया? ए शेवंते, जरा नीट बघ ना ग बया, रखमाबाई त्रागा करत ओरडत म्हणाल्या.
रखमाबाईंच्या या आरडाओरड्याने त्यांच्या घरातील सर्वजण धावत पळत त्यांच्या खोलीत आले. मी माझी किल्ली कशी माझ्या पिशवीत जपून ठेवली होती, ती कशी काय गायब झाली, हे रखमाबाई सर्वांना वर्णन करून करून सांगत होत्या. आता समद्यांनी किल्ली शोधायला लागा. किल्ली मिळाल्या बिगर स्वयंपाक करता येणार नाही, रखमाबाईंनी ऑर्डर दिली. मग काय, वाड्यातली पंचवीस तीस माणसं किल्ली शोधायच्या कामगिरीवर निघाली. सर्व कपाटे, फडताळे, डबे, सुटकेस, घरातले काने कोपरे सर्व ढुंढाळून झाले, पण किल्ली काही सापडेना. त्या किल्लीला आसमान खा गया या धरती निगल गई हे सर्वांना कळेना. त्यामुळे सर्वजण अगदी हवालदिल झाले. राधा, आज उपाशीच राहावं लागल असं दिसतं या, शेवंता राधाच्या कानात कुजबुजली. व्हय ना ताई, ही म्हातारी सारं कवटाळून बसती या, कशाला ठेवती समदा किराणा त्या कपाटात? राधा हळूच पुटपुटली. किल्ली शोधण्यात दोन तीन तास गेले तरी किल्ली काही सापडेना. बारा वाजायला आले होते तरी आज चूल काही पेटली नव्हती. किल्ली शोधून शोधून सर्वजण घामाघूम झाले होते व तितकेच भुकेने व्याकुळ पण झाले होते. रखमाबाईंची नातवंडे भुकेने व्याकुळ होऊन जोर जोराने रडायला लागली. मग रखमाबाईंनी नाईलाजाने त्यांच्या रामागड्याला किराणा आणायला पाठवले. शेवटी एकदाचा किराणा घरात आला, पण आता तो कपाटात ठेवणे शक्य नव्हते. त्यामुळे तो चूल घरात खुलेआम ठेवला गेला. त्यामुळे रखमाबाईंच्या सुना खूप खुश झाल्या. थोड्याच वेळात स्वयंपाक होऊन सर्वांची जेवणे झाली, पण रखमाबाईंचे मनस्वास्थ्य मात्र हरवले होते. आपली किल्ली अशी कशी काय हरवू शकते हे त्यांना कळेना. त्यांची सासू वारल्यापासून जवळजवळ वीस वर्षे त्या किल्ली सांभाळत होत्या, पण असे कधीच झाले नव्हते. सर्व किराणा सामान कपाटात कुलूपबंद ठेवायचे ही त्यांच्या सासूची परंपराच त्या पाळत होत्या. पण आज त्या परंपरेला तडा गेला होता. रखमाबाई खूप दुःखी कष्टी झाल्या होत्या. त्यामुळे त्यांच्या मनात नाही नाही ते वाईट साईट विचार येऊ लागले. आपल्या तीन सुनांपैकी एखादीने तर किल्ली चोरली नसेल किंवा त्या तिघींनी मिळून आपल्या विरुद्ध कट कारस्थान तर केले नसेल, या विचारांनी रखमाबाई काळजीत पडल्या. मग त्या मुद्दामच मोठ्या आवाजात म्हणाल्या, बया, साऱ्या घरात शोधून बी माझी किल्ली काय गावना ग, कोणी चोरली तर नाही ना?
त्यांचा हा टोमणा त्यांच्या तिन्ही सुनांना होता आणि त्या तिघींना पण ते समजले. त्यामुळे त्या तिघी म्हणजे शेवंता, राधा व सुरेखा कावऱ्या बावऱ्या झाल्या. मग रखमाबाईंची धाकटी सून सुरेखा ही जरा धीट होतीच. आपल्याला आपल्या सासूने अप्रत्यक्षरित्या चोर म्हटले हे काही तिला पटले नाही. ती पण रागारागाने म्हणाली, ओ आत्या, आम्ही तिघी काय चोर नाही, आम्ही पण चांगल्या घराच्या आहे. हे ऐकून रखमाबाईंना खूप आश्चर्य वाटलं. आजपर्यंत त्यांच्या तिन्ही सुना त्यांना कधीच उलट बोलत नसत, पण आज ही काल आलेली सुरेखा त्यांना उलटून बोलत होती. झालं, त्या दिवसापासून शेवंता, राधा व सुरेखा एकदम गपचूप व नाराज राहू लागल्या. त्या रखमाबाईंशी जेवढ्यास तेवढेच बोलू लागल्या. हे पाहून रखमाबाई खूप खंतावल्या. आपल्या साम्राज्याला तडा गेल्याची जाणीव त्यांना होऊ लागली. रखमाबाईंची किल्ली हरवली ही गोष्ट आता त्यांच्या पूर्ण गावात पसरली होती. त्यामुळे गावातल्या शेजारपाजारच्या बायका त्यांच्या समाचाराला येत होत्या. त्यांच्या कपाटात काय काय वस्तू होत्या याची त्या चौकशी करत होत्या. कपाटात काय वस्तू होत्या हे कळल्यावर त्या एकमेकींशी नेत्रपल्लवी करून हसत होत्या. हे रखमाबाईंच्या नजरेतून सुटणे शक्यच नव्हते. काय बाई, सुनांपासून सारं लपून ठेवती या, बरं नाही असं वागणं, लोकाच्या लेकींना आपल्या लेकीवानी वागवावं, अशी बडबड या बायका रखमाबाईंच्या मागे करू लागल्या. एकूण काय तर रखमाबाईंच्या विरुद्ध जनमत तयार होऊ लागलं होतं. यानंतर दोन तीन दिवसांनी शेवंता, राधा व सुरेखा कपडे धुण्यासाठी नदीवर गेल्या. कपडे धुताना राधा व सुरेखा खूप गप्पा मारत होत्या, पण मोठी सून शेवंता मात्र गप्पच होती. ती आपल्याच विचारात मग्न होती. हे पाहून सुरेखा तिला म्हणाली, काय ओ शेवंताताई, तुम्ही कामून बोलत नाही, रुसला का काय आमच्यावर? नाही ग सुरेखा, हे बघा मला काय सापडलं या, असं म्हणून शेवंताने आपल्या कमरेला लावलेली एक किल्ली त्या दोघींसमोर धरली. ती किल्ली पाहून राधा व सुरेखा एकदम हादरल्याच. ही तीच रखमाबाईंची वाडा प्रसिद्ध मोठी रेखीव ठसठशीत लोखंडाची किल्ली होती.
अगं बाई, आत्याबाईंची किल्ली तुम्हाला कुठं गावली? राधा आश्चर्यानं म्हणाली. अगं, आज सकाळी म्या आत्याबाईंची खोली झाडाया गेलते, तवा त्यांच्या कपाटाखाली एका कोपऱ्यात मला गावली ही, शेवंता म्हणाली. मग देऊन टाका ना ती आत्यांना, राधा सरळपणे म्हणाली. कशाला द्यायची ही म्हातारी? कशाला खाय प्यायच्या वस्तू कुलपात ठेवती या? आपल्या तिघींना तर ती कधी बी चांगलं चुंगलं खायला देत नाही, सुरेखा जरा संतापूनच म्हणाली. सुरेखा, तुझं बराबर हाय. म्या ही किल्ली आत्यांना देणार नाही. त्यांची ही वाईट सवय मोडायचीच हाय मला, शेवंता पण उद्वेगानं म्हणाली. आणि शेवंताने चक्क ती वाडा प्रसिद्ध मोठी रेखीव ठसठशीत लोखंडाची किल्ली नदीच्या वाहत्या पाण्यात फेकून दिली. कथा आवडल्यास कथेला लाईक व शेअर करा. तुमच्या कॉमेंट पण लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा. माझ्या अशाच सुंदर कथांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या कथा पण जरूर ऐका. तर परत भेटूया पुढील शनिवारी एका नव्या कोऱ्या कथेसह. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा, वेगवेगळ्या विषयांवरील सुंदर कथा ऐकत रहा. धन्यवाद.